मी आहे राधिका आणि Radhika's kitchenमध्ये मी आज तुमच्यासाठी घेऊन आले आहे ती म्हणजे लहान मुलांची प्रोटीन पावडर. आपण खूप साऱ्या ब्रँडची, खूप साऱ्या फ्लेवरमध्ये खूप साऱ्या प्रोटीन पावडर आहेत, पण मी आज आपल्या Radhika's kitchenमध्ये घेऊन आले आहे चोवीस कॅरेट दर्जाची लहान मुलांची प्रोटीन पावडर. चला तर मग वेळ न घालवता लगेचच आपण रेसिपीला सुरुवात करूया. ही प्रोटीन पावडर बनवण्यासाठी आपण इथे साहित्य काय घेतले आहे ते पाहूया. इथे मी मोठा बाउल मखाना घेतला आहे, इथे मी छोटा बाउल बदाम घेतले आहे, तसेच त्याच बाउलच्या मापाने अक्रोड घेतले आहेत, त्याच बाउलच्या मापाने चणे घेतले आहेत, त्याच बाउलच्या मापाने काजू घेतले आहेत, त्याच बाउलच्या मापाने इथे मी गुळ पावडर घेतले आहे आणि त्याच बाउलच्या मापाने मिल्क पावडर घेतले आहे. आता इथे आपण कमी प्रमाण घेतले आहे पिस्ता, पम्पकिन सीड्स, सनफ्लॉवर सीड्स, इथे चवीनुसार वेलची पावडर, इथे हळद आणि कोको पावडर. इथे हळद आणि कोको पावडर मी काय घेतले आहे हे मी व्हिडिओच्या लास्टला सांगणार आहे. चला तर मग वेळ न घालवता लगेचच कृतीला सुरुवात करूया. आता इथे पहा गॅस ऑन करून घेतला आहे मी आणि कढई आपली तापत आहे. तर ह्याच्यामध्ये आपल्याला सगळे हे भाजून घ्यायचं आहे. तर सगळ्यात अगोदर मी इथे बदाम घेणार आहे आणि एकदम लो टू मीडियम फ्लेमवरती आपल्याला भाजून घ्यायचं आहे. इथे कंटिन्यू आपल्याला हलवत राहायचं आहे. गॅसची फ्लेम आपल्याला वाढवायची नाही. इथे पहा आता दोन मिनिटं झाले आहेत, लो फ्लेमवरती मी भाजत आहे. आणखीन इथे एक मिनिटभर असेच मी व्यवस्थित हलवत हलवत भाजून घेणार आहे. गॅसची फ्लेम इथे मिडियमच आहे. दोन ते तीन मिनिट लागतात व्यवस्थित भाजून घेण्यासाठी. जास्तही आपल्याला भाजून घ्यायचे नाही, नाहीतर त्याची टेस्ट थोडीशी कडवट होऊ शकते. पहा इथे कलर ही चेंज झाला आहे. आता इथे मला तीन मिनिटं लागले आहेत लो फ्लेमवरती आणि कंटिन्यू मी हलवत आहे. आता ही बदाम आपल्याला काढून घ्यायचे आहेत. आता याच्यामध्ये आपल्याला अक्रोड घालून घ्यायचे आहेत.
आता हेही आपल्याला व्यवस्थित मिक्स करून व्यवस्थित हलवत राहायचं आहे कंटिन्यू. इथे ही गॅसची फ्लेम मिडियम आहे, लो टू मिडियम. जर तुम्हाला वाटलं की कडे तापले आहे तर लगेचच गॅसची फ्लेम आपल्याला लो करायची आहे. बघा अक्रोडचा कलर पूर्ण चेंज झाला आहे. आता हे आपण भाजून सेपरेटच काढत न्यायचं आहे, एकत्र मिक्स नाही करायचं आपल्याला, सेपरेटच काढून घ्यायचं आहे. आता याच्यामध्ये मी काजू घालून घेत आहे. काजू ही आपल्याला दोन ते तीन मिनिटं भाजून घ्यायचे आहे. काजू बघा एक ते दीड मिनिटं लागला आहे इथे भाजून घेण्यासाठी. आता काजूही आपल्याला काढून घ्यायचा आहे. इथे मी जे जे भाजून घेत आहे ते ते मी साईडला ठेवलं आहे, एकत्र मिक्स नाही केलं. आता इथे पिस्ता, पंपकिन सीड्स आणि सनफ्लॉवर सीड्स हे मी एकत्र घालून व्यवस्थित भाजून घेत आहे. कंटिन्यू इथे मला हे मिक्स करत जायचं आहे. इथे थोडंसं सनफ्लॉवर सीड्स बारीक होण्यासाठी दमवतात. आता इथे मला तीन मिनिटं लागले आहेत सगळं भाजून घेण्यासाठी. आता ह्याच्याचमध्ये मी वेलची घालत आहे आणि वेलची ही थोडीशी अर्धा मिनिटभर मी व्यवस्थित मिक्स करून भाजून घेणार आहे ह्या सगळ्यासोबत. पाहू शकता ह्या सीड्स किती छान फुगल्या आहेत, म्हणजे छान आपल्या भाजल्या गेल्या आहेत. आता हेही मी काढून घेणार आहे. आता इथे आपल्याला मखाना भाजून घ्यायचा आहे. मखाना व्यवस्थित आता कंटिन्यू हलवत राहायचं आहे आणि इथे गॅसची फ्लेम आपल्याला लोच ठेवायची आहे, मीडियमवरतीही घेऊन जायचं नाही. मखाना लगेच भाजला जातो. इथे पौष्टिक असा तुम्ही मखानाचा चिवडा ही लहान मुलांना करून देऊ शकता, खूप चवीने खातात मुलं. बघा मखानाही कलर चेंज होत आहे आणि ते मी गॅसची फ्लेम वाढवली नाही, लोलाच भाजून घेत आहे. बघा किती छान आवाज येतोय, भाजला आहे मखानाही आपला.
आणखीन इथे मी एक मिनिटभर व्यवस्थित भाजून घेणार आहे आणि कंटिन्यू इथे मी मिक्स करत आहे. आणि आता इथे आपल्याला मखाना काढून घ्यायचा आहे. तर पहा इथे भाजून व्यवस्थित थंड झालं आहे. तिथे आपण चणे भाजले नाही, चणे भाजायची काही गरज नाही. आता हे सगळं आपल्याला बारीक करून घ्यायचं आहे. सेपरेट सेपरेटच बारीक करून घ्यायचं आहे. जितकी एकदम बारीक पावडर करता येईल तितकी बारीक पावडर करून घ्यायची आहे आपल्याला. इथे पहा बदाम किती बारीक करून घेतले आहेत मी. आता हे आपल्याला काढून घ्यायचे आहे. आता याच्यामध्ये मी काजू बारीक करून घेणार आहे. काजूही बारीक करून झाले आहेत. आता इथे मी अक्रोड बारीक करून घेणार आहे. इथे अक्रोड ही बारीक करून झाला आहे. आता इथे पंपकिन सीड्स, वेलची, पिस्ता आणि सनफ्लॉवर सीड्स हे आता इथे मी बारीक करून घेणार आहे. पहा किती छान. आता इथे मी चणे बारीक करून घेणार आहे. इथे तुम्ही चणे जास्तही घालू शकता आवडीनुसार. आता इथे मी मखाना बारीक करून घेणार आहे. मखाना अजून थोडा मखाना राहिला आहे, तोही मी बारीक करून घेणार आहे. आता इथे जे आपण गूळ पावडर घेतली होती तीही मी मिक्सरला थोडीशी फिरवून घेतली आहे. आणि इथे मिल्क पावडर ऑप्शनल आहे मिल्क पावडर. आता हे सगळं आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. होममेड प्रोटीन पावडर कितीतरी सुंदर होते पहा.
आणि खरंच मुलांची ग्रोथ खूप छान होते. मी माझ्या मुलांना कुठल्याच ब्रँडची देत नाही, मी घरीच तयार करते. आता जे आपण हे सुरुवातीला साहित्य पाहिलं तर ह्याचमध्ये लहान मुलांना बिस्किट होतात, बर्फी होते. थोडेसे इंग्रेडियंट्स अजून ह्याच्यामध्ये घालून एक एक दोन दोन असे जिन्नस ॲड करून खूप प्रकारे आपण बिस्किट बनवू शकतो, बर्फी बनवू शकतो. अजून थोडंसंही त्याच्यामध्ये ॲड करून ह्याच्याचमध्ये लहान मुलांना ज्यूसही आपण तयार करून देऊ शकतो. जर तुम्हाला त्याही रेसिपी पाहायच्या असतील तर मला कमेंट्समध्ये सांगायला विसरू नका. आता हे सगळं व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आता मी हे थोडं थोडं करून ह्याच्यावरती चाळून घेणार आहे. म्हणजे जसं की अक्रोड, बदाम आणि काजू, हे बारीक काजू नाही पण अक्रोड आणि बदाम थोडंसं ते तेलकट असतं, आणखीन बारीक करत असताना थोडंसं त्याला ऑइल सुटल्यासारखं होतं. तर बाकीच्या ह्याच्यात अशा त्याच्यामुळे ह्या गुठळ्या झाल्या आहेत, म्हणून इथे आपल्याला हे सगळं चाळून घ्यायचं आहे. तर पहा इथे मी चाळून घेतलं आहे आणि किती छान झाले आहे पहा. आता इथे एकामध्ये मी कोको पावडर घालत आहे आणि एका ह्याच्यामध्ये हळद घालत आहे. इथे तुम्ही केशरचाही वापर करू शकता, पण इथे मी हळदीचाच वापर केला आहे. केशरनी जास्त कलर येत नाही आणि माझ्या मुलाला हळद दूध प्यायची सवय आहे आणि तो त्याच्याशिवाय दूधच पित नाही, म्हणून इथे मी हळद घातली आहे आणि एक साईडला कोको पावडर घातली आहे. दोघं जण आहेत तर दोघांच्या आवडीनिवडी खूप वेगळ्या आहेत. आता इथे पहा, इथे तुम्ही कोको पावडरचं प्रमाण वाढवू शकता. मी एवढंच घेतलं आहे, मला जास्त नाही घालायचं. आणि इथे हळद, हळदीच्या ठिकाणी तुम्ही केशरचा वापर करू शकता. आता इथे हेही आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता पहा हे दोन्हीही मिक्स झालं आहे. आता मी तुम्हाला दुधामध्ये घालून दाखवते. आता इथे पहा दाखवते. पहिल्यांदा मी कोको पावडर, हा कोको पावडरचा दाखवला आहे आणि दुसरा हळदीचा दाखवला आहे. तर पहा आणि हा हळदीचा. तर तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असतील तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट्स करायला विसरू नका. तसेच अजून तुम्हाला लहान मुलांसाठी पौष्टिक असे व्हिडिओ पाहायचे असतील तर मला कमेंट्समध्ये सांगायला विसरू नका.